सांगा आपलं.
माझं नाव परमेश्वर पांडुरंग गेजगे.
हां, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलीत, त्या संदर्भात तुम्ही काय मत मांडचाल?
विषय असा होतोय की एकोणीसशे बहात्तर सालापासून आज तागायत होलार समाजावरती राजकीयदृष्ट्या ज्या सत्तेधारी पक्षांनी अन्याय केलेला आहे, अन्याय म्हणजे नेमका काय की होलार समाज गेजेट ट्वेंटी सिक्सवर ही कास्ट असून एस सी प्रवर्गामध्ये येते. मात्र जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, तालुका पंचायत, ग्रामपंचायत या माध्यमातून होलार समाजावरती राजकीयदृष्ट्या अन्याय झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये होलार समाज हा ताकदीनिशी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जे आपली नगरपालिका असेल, ही लढवणार आहे.
आत्तापर्यंत तालुका स्तरावर राजकीय क्षेत्रात तुम्हाला कुठं वाव दिला गेला आहे का?
राजकीय क्षेत्रात वाव दिला नाही गेला गेलेला नाही. कारण विषय असा होतोय की राजकीयदृष्ट्या हा समाज म्हणजे होलार समाज त्यांच्याकडं आर्थिक बाजूने कमजोर आहे, असे जे राजकीय क्षेत्रामध्ये जे सत्तेदार आहे त्यांच्या डोक्यात ती गणित बसल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये होलार समाजातला प्रत्येक सुशिक्षित तरुण असेल, तरुणी असतील, ते बंडखोरी करून उभा राहणार आहेत हे निश्चित आहे.
बरं, आता काय तुम्ही अ, संदेश देचाल ह्या निवडणुकीमध्ये?
येणाऱ्या काळामध्ये आम्ही होलार समाजाच्या माध्यमातून आमची एक बैठक लवकरात लवकर आम्ही घेणार असून त्याच्यामध्ये जे आरक्षित ठिकाणी गण आहेत, नगरपालिका आहे आणि जे काय जिल्हा परिषद गट कुणाला आपण मतदान करायचं आहे त्या दृष्टिकोनातून आमची बैठक होऊन इथल्या स्थानिक आमदारांना आम्ही लवकरात लवकर भेटून त्यांच्या माध्यमातून जर न्याय मिळत असेल तर ठीक, अन्यथा आम्ही बंडखोरी करणार आहे. आणि तसे तयारी आमच्या वरच्या लेवलनं आमच्या संघटनेच्या वतीनं किंवा तालुक्याच्या पदाधिकाऱ्या वतीनं निर्णय घेतलेला आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.